आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर मंडळी आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्घाटक महादेव जानकर, स्वागत अध्यक्ष प्रमोद ढमाले, संमेलनाध्यक्ष माननीय म भा चव्हाण सर, तसेच या कार्यक्रमाचे निमंत्रक सुयश देशमुख, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक ज्येष्ठ साहित्यिक दशरथ यादव सर आणि अध्यक्ष भीमथडी मराठी साहित्य संमेलनाचे संजय सोनवणे, तसेच उपाध्यक्ष भीमथडी मराठी साहित्य प्रतिष्ठान माननीय दीपक पवार, तसेच उद्याच्या साहित्याच्या संमेलनाला उपस्थित राहिलेले ते लक्ष्मण हेंबाडे सर, असे अनेक इथं उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर मंडळी, तसेच आपण सर्व उपस्थित कवी कवयित्री, तसेच माझे बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य संशोधन परिषद व भीमथडी साहित्य मराठी साहित्य प्रतिष्ठान आयोजित हे चौथं राज्यस्तरीय भीमथडी मराठी साहित्य संमेलन स्वर्गीय संजय गायकवाड साहित्य नगरीमध्ये कवी संमेलन हे साजरं होत आहे. आणि खरोखर आपल्याला इथं आनंदाची गोष्ट आहे ही की जातील बनूनी सारे चेहरे, जातील बनूनी सारे चेहरे एक दिवस म्हातारे, जातील बनूनी सारे चेहरे एक दिवस म्हातारे, पण सुंदर हृदय कधी पण ना होईल म्हातारे, पण सुंदर हृदय कधी पण ना होईल म्हातारे. म्हणून दिसण्यात काय आहे, म्हणून दिसण्यात काय आहे, असण्यात सर्व आहे, म्हणून दिसण्यात काय आहे, असण्यात सर्व आहे. तर दिसणं हे कायमस्वरूपी राहणारी गोष्ट नाही, सर्वांना माहिती आहे. ही नैसर्गिक रचना आहे ईश्वराची. आणि सगळेजण इथे तरुण कोणीच राहणार नाही, काळाच्या ओघामध्ये सगळेच म्हातारे होणार आहेत, परंतु आपलं हृदय जे आहे ते सुंदर हृदय इथं आपण सोडून जायचं आहे. आणि इथं कवीला मिळालेली ही अत्यंत मोठी देणगी आहे, ईश्वरी देणगी आहे की ईश्वराचाच अंश असलेला हा कवी की काहीतरी निर्माण करून समाजाला आनंद देण्याचं काम करत असतो. आणि आपलं जे अजरामर होण्याचं काम हे कवीला इथं लाभलेलं आहे, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आजच्या या कवी संमेलनामध्ये अनेकांची म्हणजे भाषणं झाली असतील सकाळपासून. सरांनी मला सांगितलं की अतिशय सुंदर भाषणं झाली, काही कामानिमित्त मला लवकर येता नाही आलं, त्यामुळे मला काय ऐकायला नाही मिळाली, परंतु भाषणंही सुंदरच असणार. इथं आजही सगळे मान्यवर लोकांमध्ये सगळे माझ्यापेक्षा वयानं मोठे पण आहेत आणि साहित्याच्या जास्त सखोल अभ्यास असणारी लोकं आहेत माझ्यापेक्षा.
पण म्हणजे त्यांची पण भाषणं वगैरे झालेली आहेत, सगळ्यांचे विचार इथे झालेच असतील आणि परंतु मी त्यांच्यापेक्षा लहान आहे, एवढे विचार माझ्याकडे तरी त्यांच्या एवढे नस नाहीत. परंतु आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांचाच म्हणजे आदर्श घेऊन मी पण इथे एक कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उभी आहे. त्यामुळे आज मी इथं अध्यक्ष म्हणून बोलणार आहे. बघा, इथं सगळ्यांचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भीमथडी साहित्य संमेलन जे आहे, आपण इथं उपस्थित राहिलेलं आहे. हे संमेलन गेली तीन वर्ष इथं राबवण्यात येत आहे आणि हे चौथं वर्ष आहे. तर हे अत्यंत आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. समाजाला साहित्यातून अलर्ट करण्याचं काम या साहित्य संमेलनाच्या वतीनं या साहित्य संमेलनाचे करता करविता दशरथ यादव सर जे आहेत ते ज्येष्ठ साहित्यिक तसेच संमेलनाचे संयोजक आणि आयोजक इथे करत आहेत आणि करत राहतील यात काही शंका नाही, कारण त्यांची समाजाबद्दलची तळमळ या आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिसून येते. तर त्यांच्या वतीनं जे या साहित्यातून समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं जे कार्य आहे ते हे संमेलन दरवर्षी आता करत आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. खरं तर या साहित्य संमेलनातून साहित्याच्या माध्यमातून अनेक विषय आपल्याला ऐकायला मिळतात, तसेच नवनवीन विषय समोर येतात, नवनवीन विषय आपल्याला पाहायला किंवा ऐकायला काना मिळतात, कानावर पडतात. अनेक विचारवंत आपल्याला ऐकायला आणि या साहित्याच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. तर खरंच हे साहित्याचं क्षेत्र एवढं म्हणजे मोठं आहे, परंतु ते पुढं नेण्यासाठी त्याला पिढीबरोबर काळाबरोबर विकसित करण्यासाठी अशी संमेलनं वारंवार घडणं गरजेचं आहे. आणि हे इथं आपल्याला आवर्जून हा जे साहित्य संमेलन आहे, साहित्याचा जो वसा आहे तो समाजासाठी चालवणारा, ते आपल्याला प्रत्यक्ष इथं या भीमथडी साहित्य संमेलनाच्या वतीनं आपल्याला अनुभवायला मिळतो. इथं अनेक लोक लांबून येतात, त्यासाठी उपस्थित राहतात. कवीला त्याची गोडी निर्माण होऊन आपल्या काव्यनिर्मितीचं सादरीकरण इथं करायला मिळतं. हे या संमेलनाचं खरं तर मोठं वैशिष्ट्य आहे. महिलासुद्धा इथं आपल्या आयुष्यात रोजच्या जीवनामध्ये चाललेल्या घडामोडी, रोजचं जे जीवन आहे, बदलणारं जीवन आहे, तर त्या कामाची चाकोरी सोडून इथं आवर्जून संमेलनास पोचतात. दुरून दुरून लोक इथं सगळ्या जिल्ह्यातून येतात. हेच या संमेलनाचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. परंतु हे सर्व होण्यासाठी, करण्यासाठी कोणी का होईना असे कार्यक्रम, संमेलनं राबवली पाहिजेत आणि हे राबवणं गरजेचं आहे. खरंच आज हे कवी संमेलन यादव सरांनी हे तळमळीनं एवढं आयोजित केलेलं आहे आणि हे एवढी म्हणजे सोपी गोष्ट नाही. स्वतःसाठी जगता जगता सर्व दुसऱ्यांसाठी पण सर्वांसाठी समाजासाठी आपल्याला जगता आलं पाहिजे. ज्ञान हे दिल्यानं वाढतं आणि ते पुढं पुढं जर न्यायचं असेल तर आपल्या अंगात सुद्धा तेवढी म्हणजे हिंमत असायला हवी आणि ती भीमथडी साहित्य संमेलनात आहे आपण सगळे आ आजमावतोय. आणि असं हे साहित्याच्या माध्यमातून का होईना समाजासाठी साहित्य पुढे जाण्यासाठी, समाजासमोर येण्यासाठी, कवीला त्याचं समाजात स्थान देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेला आहे या भीमथडी साहित्य संमेलनाच्या वतीनं आपल्याला दिसून येतो. भविष्यात हाच कार्यक्रम यादव सर अगदी मोठ्या यापेक्षा.